Raj Thackeray महायुतीमध्ये आले तर त्यांचं स्वागत करू असं वक्तव्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं. सध्या तरी आमची Shiv Sena आणि राष्ट्रवादी सोबतच Mahayuti आहे, पण जर कोणी सोबत येत असेल तर त्यांचं स्वागत असेल असं ते म्हणाले. न्यूज एटीन लोकमतच्या समृद्ध महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात संपादक Mandar Phanse आणि Dnyanada Kadam यांनी त्यांची मुलाखत घेतली. यावेळी हिंदी सक्ती, लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये, Shaktipeeth अशा विविध विषयांवरती त्यांनी आपलं मत मांडलं. स्टार्टअपमध्ये महाराष्ट्र नंबर एक असून त्याला अधिक समृद्ध करण्यासाठी आम्ही काम करणार असल्याचं त्यांनी म्हटलं.
Raj Thackeray दोन्ही शिवसेनेंना हवे आहेत ते तर दिसतंय, त्याची चर्चा होते. ते फक्त शिवसेनेलाच हवे, दोन्ही शिवसेनेना की ते भाजपलाही हवे आहेत?
असं आहे की आत्ता तरी आमची जी युती आहे ती भाजप, Shiv Sena ओरिजिनल आणि राष्ट्रवादी ओरिजिनल अशीच आमची युती आहे. याच्या व्यतिरिक्त आमची काही युती नाही आहे. हा, पण आता समजा कोणी आमच्यासोबत येत असेल आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की सोबत घ्यायचं आहे, आम्ही स्वागत करू. पण अजून काय असा निर्णय कुठला आम्ही केलेला नाही. महानगरपालिकेच्या निवडणुका नसत्या तर कदाचित इतके वेगळ्या पद्धतीचे विरोध झाले नसते.
पण ते मित्र होते तुमचे, Raj Thackeray तुमचे मित्र आहेत.
नाही नाही आहेत ना, त्याला काय म्हणून काय झालं, त्यांच्या भूमिका आहेत, आमच्या भूमिका आहेत. शेवटी सगळ्यांच्या सगळ्या सारख्या भूमिका असतात, एका पक्षात राहिले असते ना, त्यामुळे भूमिका काय त्यांची वेगळी असू शकते, असेल त्यांची वेगळी भूमिका. मी एवढंच सांगतो, मी काय हे सांगतोय, उद्धव ठाकरेंनी जर एखादा रिपोर्ट स्वीकारला आणि आता त्याच्या विरुद्ध ते बोलतायत, याचा अर्थ काय आहे? राजकीयच आहे ना. मला हे सांगा की या राज्यामध्ये माशेलकर, मुणगेकर, सुखदेव थोरात यांच्यासारख्या लोकांवर प्रश्नचिन्ह लावता येईल? चला, देवेंद्र Fadnavis ला राजकारण करायचंय, त्यामुळे Devendra Fadnavis काहीतरी करतोय, हे लोकांना राजकारण करायचं आहे का? मग त्यांनी जर एखादा रिपोर्ट दिलेला आहे आणि तो तुम्ही स्वीकारला आणि आता उलट जाता, याचा अर्थ राजकीय आहे. याचा अर्थ मराठीचं प्रेम नाही आहे, याचा अर्थ राजकीय आहे.